कोकणातल्या पदवीधरांसाठी, इथल्या बेरोजगार तरुणांना दिलासा देण्यासाठी शासकीय पातळीवर जिथं जिथं शक्य आहे तिथं या बेरोजगार पदवीधरांना समाविष्ट करणं आणि स्थानिक प्रकल्पात या बेरोजगारांना कसं समाविष्ट करून घेता येईल यासाठी आपले प्रयत्न राहणार असल्याचं कोकण पदवीधर मतदारसंघाचे इंडी आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांनी सांगितलं. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते.
कोकण पदवीधर मतदारसंघ हा मुळात कशासाठी आहे हा कोकणातल्या लोकांना गेली काही दशकं हा प्रश्न पडलेला आहे. जवळजवळ गेली तीस पस्तीस वर्ष इथून पदवीधर मतदारसंघातनं आमदार तर निवडून जातो, पण पदवीधरांसाठी नेमकं काय केलं जातं हा मात्र संशोधनाचा विषय आहे. त्यातही गेली बारा वर्ष तर हा अधिक संशोधनाचा विषय आहे की पदवीधरांसाठी म्हणून काय केलं नेमकं. आणि हाच विषय घेऊन आम्ही या निवडणुकीत उभे आहोत. कोकणातल्या पदवीधरांसाठी प्रचंड प्रमाणात जी बेकारी आहे त्या बेकारीत या तरुणांना दिलासा देण्यासाठी शासकीय पातळीवर जिथे जिथे शक्य आहे तिथे यांना समाविष्ट करून घेण्यासाठी प्रयत्न करणं, प्रत्येक जिल्ह्यात जे स्थानिक प्रकल्प येणार आहेत त्या प्रकल्पांमध्ये या स्थानिक पदवीधरांचा समावेश जास्तीत जास्त प्रमाणात कसा करता येईल यासाठी प्रयत्नशील राहणं हे प्रामुख्यानं दोन उद्देश समोर आहेत. परिस्थिती पूरक नाही आहे अशा स्थितीत या संस्था लोकं चालवत आहेत. एका विचाराने प्रेरित होऊन, ध्येय ध्येयाने प्रेरित होऊन या कोकणातल्या सगळ्या शिक्षण संस्था चालवल्या जात आहेत. त्यांच्यासमोर अनेक जटिल प्रश्न आहेत, तरी देखील ते शाळा चालू ठेवत आहेत मुलांना शिक्षण मिळावं म्हणून. त्यामुळे शासनाच्या या भूमिकेचा निश्चित शासनावर दबाव आणून त्याला विचार करायला लावणं हे आमचं प्राधान्यानं काम असेल.
साहेब, मगाशी तुम्ही
माफ करा, मी आ पहिल्यांदाच नम्रपणाने नमूद करतो की राजकारणाच्या चष्म्यातून या आमदाराकडे बघणं मला स्वतःला संयुक्तिक वाटत नाही. मला असं वाटतं की राजकारण विरहित कोकणातल्या मुलांसाठी, तो कुठल्याही पक्षाचा असू दे, कोकणातल्या मुलांसाठी, कोकणातल्या पदवीधरांसाठी, बेरोजगारांसाठी या आमदारकीच्या माध्यमातून विधान परिषद जी आहे त्याची आयुधांचा वापर करून जास्तीत जास्त मुलांना कसं आपल्याला न्याय देता येईल हा प्रयत्न करणं हे माझं प्रामुख्याने काम असेल. मी असं ठरवलेलं आहे की आपण कमी बोलावं आणि जास्त काम करावं. याच्या आधी उलटं झालं आहे. पदवीधर मतदारसंघातनं जेवढे गेलेले आहेत ते खूप छान छान बोलले, अजूनही बोलत आहेत, आजही करत काही नाही आहेत. त्यामुळे मला ती चूक करायची नाही आहे. मी प्रामाणिकपणे हा प्रयत्न नक्की करेन.
सर्व जिल्ह्यांसाठी करेन. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत याचं कार्यक्षेत्र आहे. सर्व जिल्ह्यांसाठी करेन, कारण पालघरचे प्रश्न वेगळे आहेत, भौगोलिक प्रश्न वेगळे आहेत. तिथे आदिवासी बहुल भाग मोठा आहे पालघरला. ठाण्याचे प्रश्न वेगळे आहेत, रायगडचे वेगळे आहेत, रत्नागिरी वेगळी आहे, सिंधुदुर्ग वेगळा आहे. त्याच्यामुळे जिल्हानिहाय याचा विचार करायला लागेल आणि तिथले तिथले सगळे लोकप्रतिनिधी असतील त्यांची कधी मदत घ्यायला लागेल आणि त्या माध्यमातून हे काम चांगल्या पद्धतीने होईल असा मला विश्वास आहे. त्यांचं म्हणणं अगदी रास्त आहे, त्यात काहीही गैर नाही आहे आणि हे शासनाने केलंच पाहिजे. तुम्ही स्थानिकांचा समावेश करणार नाही तर कुणाचा समावेश करणार? पहिला न्याय तुम्ही स्थानिकांना दिला पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी मागे जेव्हा इथे दौऱ्यावर आलो होतो तेव्हा या पदवीधरांना, डी एड धारकांना मी भेटलो होतो. ते बाहेर उपोषणाला बसले होते, आम्हीही त्यांना भेटून आलो होतो. त्यांची मागणी अगदी रास्त आहे आणि सरकारने याचा गांभीर्याने विचार केलाच पाहिजे. नाही, मिशन हे चारच मुद्दे आहेत फक्त, यात काय फार आणखीन काय वेगळं नाही आहे. तरुण तरुणी, बेरोजगार, पदवीधर, स्पर्धा परीक्षांना प्रोत्साहन देणं, त्याच्यासाठी शैक्षणिक संस्थांना मदत करणं, त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहणं आणि जो शैक्षणिक धोरण आहे त्या शैक्षणिक धोरणावर प्रत्येक वेळेला अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवणं, त्याची चिकित्सा करणं, कोकणातल्या शैक्षणिक संस्थांना एकत्रित करणं, त्याच्यावर विचारविनिमय करणं आणि निर्णय घेणं आणि शासनाला जर शासन काही चुकीचे निर्णय लादत असेल तर शासनालाही त्याची जाणीव करून देणं हे प्रामुख्याने माझ्यासमोरचे वि विषय आहेत. जाहीर एक आवाहन करेन की सव्वीस जूनला सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत मतदान आहे. हे मतदान मतपत्रिकेवर असणार आहे. मतपत्रिकेवर मी माझं नाव पहिल्या क्रमांकावर रमेश श्रीधर कीर असं असेल. तिथे आपण एक हा आकडा लिहून मतदान करून पहिल्या पसंतीचं मत मला द्यावं आणि मला जास्तीत जास्त मतदान करून या सर्व विषयांसाठी काम करण्याची मला संधी द्यावी. आणि सर्व मतदारांना पुन्हा एक नम्र विनंती करतो की बारा तारखेनंतर ही महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर झाल्यामुळे तसा कालावधी मला थोडा कमी मिळाला, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जाऊन भेटी घेणं शक्य झालं नाही. त्या सर्वांबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि मला सहकार्य करण्याचं आवाहन करतो.
यावेळी आमदार वैभव नाईक, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जिल्हाध्यक्ष अमित सामंत, अर्चना घारे, मंदार शिरसाट, साईनाथ चव्हाण, अभय शिरसाट, प्रकाश जैतापकर, अक्षता खटावकर आदी इंडी आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूयात.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.